माणकापुरात बेकायदेशीर दारू विक्री विरोधात महिलांचा एल्गार. माणकापूर येथे गेल्या अनेक वर्षापासून बेकायदा दारू विक्री सुरू आहे. जवळच अंगणवाडी आहे. शाळा कॉलेजला जाणारी मुले, युवती येथे बससाठी थांबतात. या रोडवरून मुलं सरकारी हायस्कूलला जातात. त्यामुळे तळीरामांचा नाहक त्रास नागरिकांना होत आहे. या दारू सेवनामुळे 4 ते 5 तरुणांनी दारूच्या आहारी जाऊन आपले जीवन संपवले आहे. त्यामुळे त्यांचं कुटुंब उघड्यावर पडलं असतानाही या बेकायदेशीर दारू विक्रीला लगाम घालण्यासाठी संबंधितांनी कोणतीच हालचाल केली नाही. त्यामुळे संतप्त झालेल्या महिलांनी ग्रामपंचायतवर मोर्चा काढून दारूबंदीची मागणी केली. महिलांनी एल्गार करून प्रशासनाला धारेवर धरलं. गावात दारूला कोणताही ब्रँड नसलेली एक प्रकारे केमिकलच विकत असल्याचं बोललं जात आहे. यामुळे अनेक तरुण अकाली मृत्यू पावत आहेत. तसेच गावात नैराश्यातून व्यसनाधीन वाढत आहेत. त्यातून आत्महत्येचं प्रमाण वाढलं आहे. परिणामी अनेक संसार उघड्यावर पडले आहेत. अनेक वेळा ग्रामपंचायत प्रशासनास निवेदन दिलं, पण त्याचा गांभीर्याने विचार केला नसल्याने आज महिलांचा उद्रेक झाला आणि ग्रामपंचायत प्रशासनाला निवेदन देण्यासाठी भव्य मोर्चा काढून बेकायदेशीर दारूबंदी झालीच पाहिजे अशा घोषणा देत ग्रामपंचायत समोर ठिय्या मांडला. यावेळी ग्रामपंचायत प्रशासन खडबडून जागं होऊन स्वतः ग्रामपंचायत अध्यक्ष सुनील महाकाळे, ग्रामविकास अधिकारी नंदकुमार फप्पे व ग्रामपंचायत सदस्यांनी भेट देऊन बेकायदा दारू विक्री बंदीचे निवेदन स्वीकारलं. यावेळी सुनील महाकाळे यांनी जर पुन्हा दारू विक्री केली गेली तर ग्रामपंचायतच्या माध्यमातून कायदेशीर कारवाई केली जाईल असा समज सर्व ग्रामस्थांच्या उपस्थितीत विक्रेता यांना दिला. यावेळी ॲडव्होकेट सचिन शिंदे, सामाजिक कार्यकर्ते राहुल वराळे यांनी मनोगत व्यक्त करून गावामधून पुन्हा दारू विक्री झाली तर यास ग्रामपंचायतीला जबाबदार धरलं जाईल असा इशारा दिला. मोर्चात महिलांचा सहभाग मोठ्या प्रमाणात होता. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी सदलगा पोलीस ठाण्याचे पोलीस कॉन्स्टेबल उपस्थित होते. ग्रामपंचायत सदस्य, महिला, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. मानकापूरहून मुख्य संपादक प्रशांत कांबळे.
दारू बेकायदेशीर दारू विक्री जी चालू आहे तो गावचा प्रश्न आहे. त्यासाठी आम्ही ग्रामपंचायतला इथे घेऊन आलोय. म्हणजे एक माणूस ग्रामपंचायतला भारी झाला आहे, त्यातनं सिद्ध होतंय. त्यामुळे ग्रामपंचायत ठरवायचं त्यांना दारूबंदी करायला पाहिजे काय विक्री करायला पाहिजे. आम्ही याच्या व्यतिरिक्त काही बोलू शकत नाही. मी ग्रामस्थ म्हणून एवढं सांगतो, ग्रामपंचायत त्यांना सुनील महाकाळे हे चांगला निर्णय घेण्यासाठी म्हणजे काय म्हणतात की चांगला निर्णय घेतात, त्यांनी हा निर्णय चांगल्या पद्धतीने हाताळावा आणि पुन्हा गावात दारू गांजा विक्री काही होऊ नये याची काळजी घ्यावी. आणि सुधीर अण्णांनी जे सांगितलं, त्यांचा जो वैयक्तिक प्रश्न आहे त्यांनी प्रशासनाला किंवा ग्रामपंचायतीला सांगून जावं. आम्हाला ग्रामस्थांना सांगून याचा फायदा नाही. हा असा उद्रेक, आमची 5 मुलं गेली म्हणून आमचा उद्रेक झाला आहे. तुमच्यात काय समस्या आहे तुम्ही ग्रामपंचायत जाऊन सांगा, PDO साहेब आहेत त्यांना सांगा. ग्रामस्थांचा जो विषय आहे, इथून पुढे इथं काय गावात कुठंच दारू विकता कामा नये, ही आमची मागणी आहे. ग्रामस्थांच्या समस्त ग्रामस्थांच्या वतीने मी सांगतो आणि याला PDO साहेब आणि सुनील महाकाळे सर यांनी उत्तर द्यावं.